गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाचे वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
आयकर कार्यालयात अधिकारी म्हणून कार्यरत असलेले हरेकृष्ण पांडे यांचे उत्तर प्रदेशातील वाराणसी येथे एका तरुणीसोबत लग्न ठरलं होतं. वाराणसी येथे त्यांचा साखरपुडा झाला. साखरपुड्याच्या कार्यक्रमात नवरीनं तिच्या प्रियकराला कथित मिठी मारल्यानं तिचे प्रेमसंबंध उघड झाले. यानंतर आयकर अधिकारी प्रचंड तणावात आला. आयकर अधिकाऱ्यानं लग्नाच्या आदल्या दिवशी सतरा एप्रिल रोजी टोकाचं पाऊल उचलून आयुष्याची जीवनयात्रा संपवली. शाळा, महाविद्यालय, त्यानंतर नोकरी असे टप्पे पार करत लग्नाच्या बंधनात अडकण्यासाठी नाशिकच्या आयकर विभागात अधिकारी असलेले हरेकृष्ण पांडे यांच्या कुटुंबियांनी वाराणसी येथील एका तरुणीशी त्यांचा विवाह ठरवला. काही दिवसांपूर्वीच मोठ्या थाटामाटात साखरपुडा पार पडला होता. मात्र याच दरम्यान युवतीनं आपल्या प्रियकराला कार्यक्रमात कथित मिठी मारली. तेथून वादाला सुरुवात झाली. साखरपुड्यातील हा सर्व प्रकार पाहून हरेकृष्ण पांडे मानसिक तणावात गेले. त्यानंतर होणाऱ्या पत्नीनं पांडे यांना विविध प्रकारे धमकी देत ब्लॅकमेलिंग करणं सुरू केलं. सततचं ब्लॅकमेलिंग आणि मानसिक त्रासाला कंटाळून पांडे यांनी टोकाचं पाऊल उचललं. लग्नाची स्वप्न पाहण्यापूर्वीच त्यांनी आयुष्याचा शेवट केला. या घटनेनंतर नाशिकमध्ये खळबळ उडाली. हरेकृष्ण यांचे भाऊ हरेराम यांच्या तक्रारीवरून आम्ही नवरीसह तिचा कथित प्रियकर आणि अन्य संशयितांविरोधात अंबड पोलीस ठाण्यात आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला. या प्रकरणी सखोल चौकशी केली जाईल असं वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे यांनी सांगितलंय.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.